नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Government Scheme अन्नभाग्यचे पैसे बँक खात्यात जमा होण्यास अखेर सुरुवात, नेमकी काय आहे सरकारची ही योजना, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही Government Scheme काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Government Scheme अन्नभाग्यचे पैसे बँक खात्यात जमा होण्यास अखेर सुरुवात, नेमकी काय आहे सरकारची ही योजना. बघा, बेळगाव बेळगाव राज्य सरकारने म्हणजे कर्नाटक गव्हर्नमेंटने जाहीर केलेल्या विविध हमी योजनांची अंमलबजावणी गेल्या दोन ते तीन महिन्यांपासून ठप्प झाली आहे. यामध्ये अन्नभाग्य योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या रकमेचाही समावेश आहे. मे पासून काहींची एप्रिल तर अन्नभाग्य योजनेतील रक्कम येणे शिल्लक आहे. यातील एका महिन्यातील रक्कम बुधवार तारीख एकोणीस पासून जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र अद्याप एक ते दोन महिन्याची शिल्लक रक्कम कधी जमा होणार अशी विचारणा त्यांच्याकडून होत आहे. बघा, राज्य सरकारकडून अन्नभाग्य योजनेअंतर्गत बी पी एल आणि अंत्योदय शिधापत्रिका धारकांना मोफत तांदूळ देण्याची योजना सुरू केली आहे. प्रति सदस्य दहा किलो तांदूळ देण्याची योजना आहे. मात्र केंद्राकडून तांदूळ पुरवठा होत नसल्याचे सांगून राज्य सरकार प्रति सदस्य पाच किलो तांदूळ पुरवठा करीत आहे. उर्वरित तांदळाची रक्कम प्रति किलो चौतीस रुपयाप्रमाणे शिधापत्रिका धारकांच्या बँक खात्यात बँक खात्यात डीबीटीद्वारे जमा करण्यात येत आहे. मात्र एप्रिलपासून रक्कम जमा झालेली नाही, त्यामुळे अनेक शंका या ठिकाणी उपस्थित करण्यात येत होत्या. आधीच गृहलक्ष्मी योजनेची गृहलक्ष्मी योजनेची दरमहा दोन हजार रुपयाप्रमाणे गेल्या दोन ते तीन महिन्याची रक्कम जमा होणे शिल्लक आहे. लोकसभा निवडणुकीच्या मतदानाआधी तीन मे पासून लाभार्थ्यांच्या खात्यात गृहलक्ष्मीची रक्कम जमा करण्यात आली होती. मात्र बऱ्याच जणांना एप्रिलपासूनची रक्कम अद्याप जमा झाली नाही. यामुळे लोकसभा निवडणुकीनंतर सरकारच्या हमी योजना बंद होणार का अशी चर्चा सुरू आहे. बघा, अन्नभाग्य योजनेतून लाभार्थी शिधापत्रिका धारकांना दरमहा उर्वरित तांदळाची रक्कम जमा करण्यात येत होती. मात्र काहींना एप्रिलपासूनची रक्कम जमा झालेली नाही. यामुळे पुढील दिवसात उर्वरित महिन्याची रक्कम जमा होणार का याकडे त्यांचे लक्ष लागून राहिले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने अन्नभाग्य पैसे अन्नभाग्याचे पैसे बँक खात्यात जमा होण्यास अखेर सुरुवात. नेमकी ही सरकारची योजना काय आहे, म्हणजे Government Scheme काय आहे, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.